रस्त्याच्या बाजूला एक माणूस खड्डे खोदत होता आणि दुसरा माणूस त्याच्या पाठीमागून ते खड्डे बुजवत बुजवत येत होता. आता हे रस्त्यावरून जाणारी येणारी माणसं पाहत होती, हे असं काय करतायत म्हणले, हे खोदतोय एक जण बुजवतोय. मग त्या दोघा चौघांनी उभं राहून त्यांना विचारलं, बुजणाऱ्याला विचारलं, तू असं काय करायला, तो बिचारा खोदतोय, तू बुजवून काय टाकू लागला? तर तो म्हणाला का आम्ही सरकारी कॉन्ट्रॅक्ट मिळालेले माणसं आहेत कामाचे, त्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट मिळाले खड्डे झाडं लावण्यासाठी खोदण्याचं, मला कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे की ते खड्डे बुजवण्याचं, पण आज झाडं लावणारा माणूस रजेवर आहे ना, मग मी तर काय करू? मला तर काही शांत बसून जमणार नाही ना, माझा पोटापाण्याचा प्रश्न आहे, मला तर खड्डे बुजवले पाहिजेत ना. आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे त्याप्रमाणे काम करत आहोत. आता तुम्हीच सांगा आमचं पोट कसं भागणार जर आम्ही हे काम नाही केलं तर? आता तुम्ही म्हणाल की आधी झाडं लावायची ना, तर त्या माणसाला सांगा ना, जो माणूस झाडं लावणार आहे त्यांना आज रजा का घ्यावी?